नमस्कार मित्रांनो, मी Umesh Patil. मित्रांनो, कशा आहात तुम्ही सर्व? मजेत ना? तुमच्या कोंबड्या कशा सर्वांच्या मजेत आहेत ना? तर मित्रांनो, इकडे आपण आता सुरू केलं आहे कुक्कुटपालन. आता छोटी मोठी पिल्लं, तीन साडेतीन महिन्याची पिल्लं, चार महिन्याची पिल्लं अशी मिक्स आहेत. त्याचबरोबर इकडे प्युअर गावठी ज्या कोंबड्या आहेत त्यासुद्धा आपण टाकलेल्या आहेत. आणि बऱ्यापैकी सर्व गोष्टी ह्या चालू आहेत. आता एक बघा, सगळीकडे मस्त अशी पिल्लं वगैरे. इकडे आपण भांडी घासण्यासाठी केलं आहे, पण इथे पाणी पिऊ शकतात म्हणून याला आपण पूर्ण असं कव्हर करणार आहेत. त्याचबरोबर आपला पिल्लांचा जो शेड आहे तो सुद्धा आपला व्यवस्थित असा तयार होतोय. स्टेप बाय स्टेप सर्व गोष्टी. आठ बाय आठचे आपण रूम बनवणार आहेत आणि इथे पूर्ण असा कोबा करून घेणार आहेत. या पद्धतीने पूर्ण असा कोबा होणार आहे. ठीक आहे, आठ बाय आठचं इकडे रूम तयार होणार आहे. आणि ही आपली पिल्लं कोंबड्या इकडे मस्त फिरताना तुम्हाला दिसत असतील. काही कोंबड्यांना नवीन जागा आहे त्यामुळं बाकीच्या गोष्टी इकडे होत आहेत. आणि ट्रान्सपोर्टेशनचे केज, आज आपल्याला शेड जो आहे तो पूर्ण स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. बाकी आपला एक राजहंस आहे, त्याला एक बाहेरून ॲक्च्युली दरवाजा उघडा राहिला, त्याच्यामुळं ते बाहेर गेला आणि कुत्र्यांनी अटॅक केला आणि ती एक मेली आपली राजहंस. आणि आता तूसुद्धा आणला आहे, तर तूसुद्धा कोंबड्यांनी खायला लावला आहे. तर ह्या पद्धतीने पूर्ण मित्रांनो नियोजन चालू आहे. आणि बघत असाल तर पूर्णच्या पूर्ण कोंबड्या ह्या इकडे फिरताना तुम्हाला दिसत असतील. आता एक जवळपास अडीचशे ते तीनशे कोंबड्या असतील पूर्ण फार्मवर. हा आपण तूस आणला आहे, आता तूस आपल्याला टाकून घ्यायचा आहे, फवारणी करून घ्यायची आहे. आणि <laughs> एवढ्या कोंबड्या आहेत तरी आपल्याला तुम्हाला इकडे दिसत नसतील. तर विचार करा तुम्ही, आता तो पूर्ण ती भिंत दिसते तिकडे आणि ह्या बाजूला पूर्ण अशा, तर एवढ्या अजून इकडे एक साधारण सांगायला झालं तर दोन एकरमध्ये आपल्या आठ हजार कोंबड्या ह्या सहज राहू शकतात. आणि कोंबड्या बघा <laughs> वर झाडावर बसायला त्यांनी सुरुवात केली. तर या पद्धतीने पूर्ण मित्रांनो नियोजन चालू आहे. आणि झाडांना आंबेसुद्धा मस्त आलेत. हे केशर जातीचे आंबे आहेत. आणि मस्त तुम्ही बघत असाल तर किती मोठ्या प्रमाणामध्ये पूर्ण सांगाल तर आंबे कैऱ्या लागायला सुरुवात झाली, तुम्ही बघू शकता. हे बघा, तर या पद्धतीने पूर्ण मित्रांनो नियोजन चालू आहे. इकडे एक ट्रक आपण शेणाची सुद्धा आणून टाकले, जेणेकरून त्याच्यावर उकिरड्या पद्धतीने आता याच्यावर स्प्रिंकलर लावायचं आहे त्या पद्धतीने. आणि कंपाऊंडला सांगाल तर कंपाऊंडला आपल्याला तिकडे नेट लावायचं आहे, नेटसुद्धा आणलेलं आहे. सर्व गोष्टी आहेत. गवत आहे भरपूर, काँग्रेस गवत बोलतात ते आहे. आणि पूर्णच्या पूर्ण कोंबड्या ह्या इकडेच गवतावर वगैरे असतात आणि मस्तपैकी पूर्ण गवताचा आनंद घेत आहेत त्या. तर ह्या पद्धतीने नियोजन चालू आहे. इकडे तारेचं कंपाऊंड ह्या पद्धतीने करायला लावले आणि त्याला पण झटका मशीन लावणार आहेत. म्हणजे काय होणार आहे की चोरीचा किंवा मग बाहेरून काही गोष्टी आपल्या आतमध्ये येण्याचा असा काही चान्सेस नाही आहे. त्याचबरोबर इकडे बघत असाल तर इकडे सुद्धा आपली पिल्लं इकडे फिरतायत. तर फटाफट फटाफट आता एक दीड महिने एक ते दीड महिन्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीने ह्या सर्व गोष्टी आपल्या इथे होणार आहेत. तर मित्रांनो, कसं वाटलं तुम्हाला आजचं नियोजन आणि नवीन फार्ममधल्या ह्या सर्व गोष्टी? तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.